नंदुरबार येथील खोडाई माता मंदिरात पहाटेपासून भाविकांची दर्शनासाठी झाली गर्दी. नवरात्र उत्सवानिमित्त खोडाई माता मंदिरात भरली यात्रा. नवरात्र उत्सवानिमित्त शहरातील प्राचीन व जागृत असलेल्या खोडाई माता मंदिरात पहाटेपासून दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली व रांग लागली होती. नवरात्र म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि भक्तीचा सोहळा. भक्ती, शक्ती आणि आशीर्वादाच्या नवरात्री. अंतःकरणातील भक्तीने सर्व अंधारावर विजय मिळवूया. अशा या नवरात्र उत्सवानिमित्त शहर व परिसरात हर्ष आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त शहरात विविध देवीच्या मंदिरांमध्ये जागर केला जातो. विधिवत अशी पूजा करून होम हवन केले जाते. यासाठी भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी जात असतात. येथील खोडाई माता मंदिरावर नवरात्र उत्सवानिमित्त यात्रा भरली असून या यात्रेत विविध मनोरंजनाची साहित्य, झुले, पाळणे आले आहेत. पूजा साहित्य व हार विक्रीचे दुकानं थाटली आहे. त्यासोबत खाद्यपदार्थांचे स्टॉल लागले आहेत. नवरात्रीचे 9 दिवस मोठ्या आनंदाने व उत्साहाने यात्रा भरत असते. मंदिरात मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी होत असते. नवरात्र उत्सवानिमित्त खोडाई माता मंदिरासह शहरातील विविध मंदिरांवर पोलीस दलातर्फे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. येथील खोडाई माता मंदिरावर तात्पुरत्या स्वरूपाची पोलीस चौकी उभारण्यात आली आहे. पोलिसांची गस्त सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या या 9 दिवसाच्या भक्तिमय वातावरणात भाविक मोठ्या संख्येने तन मन धनाने सहभागी होत असतात. अशा या नवरात्र उत्सवानिमित्त NP today चॅनलतर्फे सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा.
सभी नंदुरबार वासियों को नवरात्र की शुभकामनाएं. आज हम देख रहे हैं कि खोड़ाई माता की यात्रा शुरू हो गई है. हम ये खोड़ाई माता की यात्रा बचपन से ही आते थे और अभी बहुत अच्छी सुख सुविधा, बहुत अच्छा हो गया है. बचपन से ही हम खेल खिलौना खेल खेलने यहाँ पे खोड़ाई माता आते थे और इतना उत्साह रहता है खोड़ाई माता के लिए कि हर कोई इंतजार करता है. मैं सभी भाइयों और बहनों, माताओं को खोड़ाई माता यात्रा की शुभकामनाएं देता हूँ. धन्यवाद.
माझे नाव शीतल जितेंद्र कोळी आणि आज नवरात्राचा पहिला दिवस आहे. सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी नारळ पूजेचे दुकान लावतो आणि यावर्षी पण लावले. यावर्षी पण धुमधडाका नवरात्र साजरा होत आहे. सर्व माता भगिनींना नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.